असं म्हणतात की बैल पळाला की थोडे मालक हवेत असतात, काय सांगाल त्याबद्दल?
बैल पळायला लागल्यावर आलेलं त्याला महत्त्व नाही, बैलाची जवळ मेहनत करायला तर त्याला महत्त्व जास्त असतं. का तर बैल पळाल्यावर कोणी पण येतं आपल्या मागे. पण ही काय आहे, आपल्याला कार्यक्रम करत असला तर शांतता संयम आणि कार्यक्रम ही म्हण आहे ना, तसं आहे.
बरोबर. बघतो तुम्ही विष्णू मामांचा नेहमी उल्लेख करायचे, काय सांगाल विष्णू मामाबद्दल?
बाबाबद्दल बोला तेवढा कमी आहे, का तर बाबा तर मी पहिल्यापासून फॅन आहे आणि बाबा सारखा महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण होऊ शकत नाही. का तर बाबाचा कसा होता, तो आज टाकला का त्याला उद्याची उद्या गाडी धरणार म्हणजे धरणार, म्हणून आम्ही त्याच्या आणि
असं म्हणतात बैल जास्त आरामात ठेवला की बैल जरासं म्हणजे पळायला कमी येतो किंवा बसलेला असला की पळत नाही असतं, काय सांगाल त्याबद्दल? तुम्ही आज पैरेमध्ये पळाले की उद्या विरोधात पळतात, पैरेमध्येच का नाही राहत?
बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष संदीप बैमाली आणि दादानी जिथपासून अध्यक्षपद आहे तिथपासून स्ट्रीक भरपूर झालेला आहे. परत आवी शेठ झाला, परत विकास भाऊ खानावकर हे आहे, तिथपासून भरपूर स्ट्रीक झालेले आहे. का तर तिथपासून आता पहिले एवढी भांडणं व्हायची, आता गाडी झाली का लगेच एकमेकाच्या गाडीवर फोटो पण काढतात. म्हणजे
मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आज आपण सैराटच्या गोट्यावर आलो आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज दावणे किती वाजता आपल्या?
दावणीला दोनच आहेत, सैराट आणि सर्किट.
याचं कसं काय नियोजन सर्किटचं?
याचा सध्या आता दात काढले त्यांनी, दुसरा झाले तो, त्याच्यामुळे त्याला अजून काय काढला नाही, दीपावलीनंतर त्याचा नियोजन होईल.
हां का, दिसायला वगैरे दोघं पण सेमच आहेत.
हो, त्याची सेम म्हणजे त्याला बघूनच घेतलेलं आहे मी. सेम मला माझा मित्र आहे पडलेगावचा सूरज पाटील, त्यांनी मला फोटो पाठवला का सेम असं घ्यायचा का, तर मी त्याला बोललो तू घे, मी पैसे पाठवतो.
हां. किती जाते आता?
आता दुसरा झाले तो.
हां का, काही शर्यत वगैरे झालेत की नाही याच्या?
याच्या 4 गाड्या झाल्या, एक पडली, 3 केल्यात त्यांनी.
हां का, दादाला काय लंपी उठली होती?
लंपी त्याची पहिलेपासून झालेली आहे, म्हणजे जेव्हा घेतला त्याच्या अगोदरच लंपी झाली.
तर दादा, आता सैराटचे 2 लागोपाठ गोल झाले, जरा सांगा ना कसे काय माहिती द्या थोडीशी.
सैराटचे म्हणजे आम्ही पहिले अगोदरच्या अड्ड्यात एक फेरा काढलेला आणि ते <clears throat> म्हणजे आपले किस्मतवाले आहेत ते भरपूर दिवस आम्हाला फोन करत होते का गाडी पळू गाडी पळू, पण मी त्यांना बोललेलो का पहिला फेरा काढला तरी गाडी काही पळू शकत नाही. पण त्यांना पण भरपूर सैराटवर विश्वास आहे, आपल्या बैलावर त्यांचा जास्त विश्वास आहे का ते बोलले आता फेरा काढायची काही गरज नाही, सैराट असा पण बिंदास पळणार आहे. तर म्हणजे आमच्या मनाची शंका होती का बैलाला पहिला फेरा काढला आणि गाडी करून मतलब नाही म्हणजे.
दादा, सीझन चालू झाली आणि लगेच सैराटने 2 गुलाल दिले, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा, आता आम्ही पण संयम भरपूर केला आणि 4 महिने बैल आरामावर होता आणि त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे बैलावर भरपूर विश्वास आहे का गुलाला आम्हाला गुलाला 100% ठेवील बैल.
दादा, पावसाळ्यामध्ये जास्त बैल दिसला नाही शर्ती वगैरे मैदानामध्ये, काय कारण सांगाल?
कारण काय नाही, आमचा सर्वांचे पोरांचा ठरलेला होता का बैल आरामावर ठेवायचा आणि आमचे कदम साहेब झाले, त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे का शेठ बैल पावसाळ्यात बैल पळवायचाच नाही, बैल पावसाळ्यात 4 महिने आरामावर ठेवायचा. तर त्याच्यामुळे आमच्या सर्व पोरांचा ठरला का बैल आरामावर ठेवायचा.
जर असं म्हणतात बैल जास्त आरामात ठेवला की बैल जरासं म्हणजे पळायला कमी येतो किंवा बसलेला असला की पळत नाही असतं, काय सांगाल त्याबद्दल?
असं काहीच नसतं. आता बैल 4 महिने आरामावर होता, आम्ही डायरेक्ट एक फेरा काढल्यानंतर शर्यत केली. असं काहीच नसतं. त्या बैलात धमक असतं पळायची, तो बैल बरोबर करतो. त्याची खासियत एवढी आहे का त्याला जेवढा आराम द्याल तेवढा बैल चांगला पळेल, जेवढा हप्त्याचा आराम द्याल तेवढा चांगला पळेल बैल.
आता किती आहे ते बैल?
बैल साधा ती आता
साधा ते आहे तरी पण तुम्ही हप्त्यातून एकदाच काढता बैल.
काय आहे, आपल्याला कार्यक्रम करायचा असला तर शांतता संयम आणि कार्यक्रम ही म्हण आहे ना, तसं आहे.
दादा तुम्ही संयम खूप बाळगता, काय सांगाल त्याबद्दल?
हे बैलगाडी क्षेत्र तसं आहे, याच्यात जेवढा संयम कराल तेवढा काम सोपं होतं आणि जेवढा संयमाने वागाल ना तेवढा चांगला आहे.
असं म्हणतात की बैल पळाला की थोडे मालक हवेत असतात, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही बघा, बैल पळायला लागला तर हवेत जायची काही हे नाही का, तर बैल आज आहे तर उद्या नाही. आणि आपल्याला सर्व रिलेशन वगैरे सर्व सांभाळायला लागतात. आणि बैल म्हणजे पळायला लागलं तर हवेत जायचा काय प्रश्न आहे, बैलांचं काम बैल करतात.
तुम्ही आज पैरेमध्ये पळाले की उद्या विरोधात पळतात, पैरेमध्येच का नाही राहत?
आता कसं आहे माहिती आहे का, त्याचे आपल्याला सर्वांचे संबंध पण ठेवायचे असतात आणि गाडी पण केली म्हणजे कसं सर्वांशी संबंध पण राहतात, बैल दिले का संबंध पण राहतात आणि गाडी पण करायची. आपण काय सर्वांच्या प्रेमाने गाडी करतो.
कारण की मी बघतो ना दर अड्ड्यामध्ये तुमचा पैरा चेंज असतो. आज यासोबत पळाल तर उद्या दुसऱ्यासोबत पळाल, प्रत्येक नंदीसोबत तुम्ही पळताना प्रत्येकाला संधी देता, काय सांगाल त्याबद्दल?
त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये रिलेशन चांगलं राहतात आपले आणि आपले जे सर्व संबंधित राहतात.
दादा शून्यापासून सुरुवात केली होती आणि आज सैराटने महाराष्ट्रभर नाव लौकिक केलं आहे.
सैराटवर आम्हाला भरपूर विश्वास आहे. आता काल ते गाडी झाली आमची, तर सर्व लोकांना वाटलेलं का वन साईड गाडी ती लागणार, पण आम्हाला पण आमच्या बैलावर विश्वास आहे म्हणून आम्ही पण गाडी जमवली होती. आणि आम्हाला म्हणजे आमच्या अपेक्षेपासून बैल जास्त आमच्या अपेक्षा पूर्ण करतं.
गेल्या वर्षी जसं सैराट रुटीनला होता, जसा पल होता, या वर्षी काय फरक जाणवतो?
बैल आत्ता तर तिसरा फेरा आहे, तरी बैल म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे पळालेला आहे. आता आज गाडी झाली ना त्याच्यामध्ये एवढा पळाला बैल.
सैराटची एक खासियत आहे की ओव्हरटेक करून देत नाही, म्हणजे किती गाडी पुरे असते तरी जीवाचा रान करतो. काय सांगाल त्याबद्दल?
ते आम्हाला आमच्या बैलावर तेच विश्वास जास्त आहे ना, का तर बैल समोरची गाडी किती पण असू दे पळणारी, आमचा बैल ओव्हरटेक करून देतच नाही. आणि आम्ही काय मोठेपणा नाही करत, बैलाच्या ह्याच्यात काय आमच्या दम आहे, खासियत ती आहे. आणि काही लोकांना काय वाटतं का यांची गाडी एवढ्या अंतरातच का होतं. आता भरपूर जणांचा असा प्रश्न आहे का यांची गाडी एवढ्या अंतरातच का होतं. बैल गाडी बघून पळतं, त्याच्यामुळे अंतर तेवढाच राहतं.
हां.
बैला समोर गाडी असेल तेवढाच बैल पळणार आहे आमचा. आणि लोकांना काय वाटतं का जादूटोणा, जादूटोणा बिना असं काहीच नाही.
तुम्ही विषय ठेवता जादू तोंडावरती?
आमचा तर अजिबात विश्वास नाही.
हां.
दादा, मग जर असं एखाद्या तुम्ही असं करते का की सैराटला गाडी पुरं असली की तो जीवाचा रांग करतो, मग सुट्टी वगैरे काही लेट बी करता का तुम्ही?
नाही नाही, सुट्टी नाही. सुट्टी आम्ही सुट्टीला जास्त महत्त्व देतो का तर आमच्या आता हरिदादा गोलवलीचे आमचे म्हणजे एक त्याला फोन केला का तो सैराटसाठी इथनं पाटगावला येतं एक फोनवर फक्त सैराटला मांडायला. आता तुला पण माहिती आहे, पाटगावच्या अड्ड्यात एक फेऱ्यासाठी तो एवढ्या लांबून आपल्या बैलासाठी आलेला.
हां.
आणि आपले नेरलचे मामाची मुलं आहेत ती पण मांडायला असतात बैलांना.
नियोजन कोण करतं आता सैराटचा?
नियोजन आम्ही सर्व मुलं मिळूनच करतो, सर्व ग्रुपची पोरं असतात, सर्व मिळून करतो आम्ही.
एक अड्ड्यामध्ये एकच पैरा करतात, दोन पैरे करत नाही. काही काहींचा कसं असतो की उजवीला गाडी झाली की हा बैल करायचा, डावीला झाली की हा करायचा, पण तुम्ही एकच पैऱ्यामध्ये असता.
आम्ही पहिलेपासून ठरवलेलं आहे, द्यायचा तर एकालाच बैल द्यायचा, दोघा दोघांना द्यायचं नाही. त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, त्याला वाटतं याची गाडी होतं का याला वाटतं याची गाडी होतं, मग त्याच्यामुळं कसं ताल राहत नाही. मग त्याच्यामुळं आम्ही एक अड्ड्यात एकच पैरा करतो, गाडी हो ना तर नाही हो.
एकच पैरा असतं का? दादा, घरच्यांची कशी साथ आहे? कारण की आपण बघतो ना, बैलगाडी क्षेत्र म्हटलं की घरच्यांचा सपोर्ट असला तर खूप चांगला असतो. काय सांगाल त्याबद्दल?
घरच्यांचा म्हणजे घरच्यांचा भरपूर सपोर्ट आहे, म्हणजे जास्त करून बाबा वडिलांचा जास्त सपोर्ट आहे का तर त्यांना जास्त आवड आहे. त्याच्यामुळं आमची सर्व काही कामं बिमं असली तरी कामं सोडून बाबा मला बिनधास्त शर्तींना पाठवतात. त्या शर्तींचा काय हे नाही. आणि सर्वांना घरात आईला, भावाला, भावाच्या मुलांना, वहिनीला सर्व, आणि माझ्या काकांना पण, छोट्या काकाला पण भरपूर शौक आहे.
मी बघतो तुमची जोडी नेहमी बारकी बारकीच मुलं असतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
बारकी मुलं म्हणजे आता हे सौरभ झाला, निखिल झाला, ही पोरं डायगरवरनं येतात. आणि सौरभचं जास्त करून कौतुक करायचं का तर तो स्वतःहून मला फोन करतो कधी पण. आणि तो तर जॉबला आहे आणि जॉब सुट्टी झाली का आपल्याला फोन करेल का बैल चालवायला न्यायचा आहे का, तो डायगरवरनं तिथनं बैल चालवायला येईल, पवटी द्यायला येईल. आणि म्हणजे त्यांचा माणूस एवढा कौतुक कमी आहे का तर त्यांचा भरपूर सपोर्ट असतो. तर नितेश झाला, सर्व पोरांचा आम्हाला सहकार्य जास्त असतं.
दादा, हा खेळ एका दोघांनी होत नाही, जर मित्रपरिवार जर असला की हा खेळ.
मित्र परिवार तर पाहिजे. आणि कसं आहे माहिती आहे का, बैल पळायला लागल्यावर आलेलं त्याला महत्त्व नाही, बैलाची जवळ मेहनत करायला तर त्याला महत्त्व जास्त असतं. का तर बैल पळायला कोणी पण येतं आपल्या मागे. पण ही पोरं यांचं असं आहे, बैल पळो, बैल बॅकफुटला जाओ, काय करो, पण ती त्यांना मेहनत करायची तेवढी करतात ते.
बरोबर. तुम्ही संघर्षाचा काल देखील बघितला, कालाबद्दल काय सांगेल संघर्षाच्या?
संघर्षाच्या कालामध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो, अक्षरशः आम्हाला झोप नव्हती येत का तर बैल एक नंबरमधनं परत रिवर्स झालता ना. आमची पोरांची, आमची सर्वांची मेहनत आहे, भरपूर मेहनत म्हणजे भरपूर मेहनत घेतली आम्ही त्याच्यासाठी. कुठं कुठं बैल नेला नाही आम्ही आणि भरपूर दवाखाने पण केले. पण आता आम्हाला बैल आमचे सतीश म्हात्रे डॉक्टर आहेत, त्यांची ट्रीटमेंट केली आम्ही आणि बैलाला फरक पडला.
भरपूर जण सतीश डॉक्टरची ट्रीटमेंट करतात, कसा अनुभव आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
भाऊ तर इथं सैराटला फक्त एकदाच आलेले बघायला, पण मी कधी पण 12ला फोन करू, रात्री 11ला फोन करू, आपला एक फोनवर रिसीव्ह करतात आणि काय पण झालं तरी आपल्याला तिकडनंच सहकार्य करतात. आणि फक्त एकदा आलेले, एक वर्ष झाला येऊन, पण त्यांचा सर्व आपण काय सांगितलं भाऊ असं झालं सैराटला, लगेच गोळ्या औषधं पाठवतात. आणि ते एवढं म्हणजे बैलावर प्रेम पण करतात का ते स्वतःहून फोन करतात. लंपीचा इंजेक्शन मारायला झाला, कुताचा इंजेक्शन स्वतःहून ते येऊन मारून गेलेले आहेत.
दादा आता बैल एक नंबरमध्ये पळतो, बैलाला काही खरेदीसाठी मागणी वगैरे येतात की नाही?
मागणी भरपूर येतात, पण आपल्याला सध्या नाही द्यायचं बैल, जेव्हा द्यायचं असेल तेव्हा बोलू आपण.
दादा गेल्या वर्षी सैराटचा करार देखील झाला होता, यावर्षी कसं काय नियोजन करायचा?
करार तर भरपूर फोन येतात, पण आपल्याला ज्या गोष्टी मान्य असतील तेव्हाच आमचा करार होईल, का तर अजून काय आमच्या डोक्यात नाही करार करायचा. आणि आपल्याला कसं सर्व आम्ही मेन गोष्ट म्हणजे पैशापासून बैलाला जास्त जपतो, का तर आम्हाला बैल महत्त्वाचा आहे.
तुम्हाला याच्यामध्ये खंबीर कसा असतो कोणाचा?
सपोर्ट म्हणजे आमचे मिलिटरी कॅम्पातले पोपट कदम साहेब आहेत, त्यांचा एवढा सपोर्ट असतं का म्हणजे माझं जेवढं या नसतं तेवढं त्यांचं असतं. का तर ते 5-5 मिनिटाला म्हणजे आपल्याला फोन करत राहतील. आणि अड्ड्यात पण गेलो ना, शेठ असं करा, शेठ तसं करा, म्हणजे ते सहकार्य एवढं करतात. आणि बैलाला पण ते 1-2 दिवसातनं बघायला येतात, सांगतील का शेठ आता बैल फ्रेश आहे, बैल बिंदास घेऊन जा. भरपूर म्हणजे त्यांचा भाऊ पण आहेत आपले 32 शेराळेचे दादा, त्यांचा पण भरपूर सपोर्ट असतात. ते पण आपल्याला म्हणजे फुल सपोर्ट करतात. का तर त्यांना पण बैल आवडतं. आणि साहेबांचा जर बोलू तेवढं कमीच आहे, का तर साहेबांचा भरपूर सपोर्ट असतं.
दादा आधी विचारून शर्ती करायचे, आता बिनजोडला शर्ती करता, काय आनंद आहे?
बिंजोरला म्हणजे काय, बिंजोरला आनंद पण आहे आणि जमून शर्तीला जास्त आनंद आहे बिंजोरपासून. का तर याच्यामध्ये कसं होतं, येऊ नको आता कोणाची गाडी करायची असली आपल्याला, तो फोन करायला नको याला बैल देऊ, त्याला नको बैल देऊ, असं असतं.
हां, तुम्हाला येतात का असे फोन?
मला येतात ना भरपूर, याला बैल नको देऊ, त्याला बैल नको देऊ. आता कसं असतं, एका अड्ड्यात कोणाला बैल दिला तर दिला तर दिला, आपण शब्द दिला विषय संपला.
म्हणजे तुम्ही शब्दाला खूप किंमत देता.
हा, आम्ही शब्दाला किंमत देतो, म्हणून तर आम्ही एक अड्ड्यात एकच पायऱ्या करतो, आम्ही दोन पायऱ्या कधीच करत नाही.
दादा मी बघतो तुम्ही विष्णू मामांचा नेहमी उल्लेख करायचे, काय सांगाल विष्णू मामाबद्दल?
बाबाबद्दल बोला तेवढा कमी आहे, का तर बाबा तर मी पहिल्यापासून फॅन आहे आणि बाबा सारखा महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण होऊ शकत नाही. का तर बाबाचा कसा होता, तो आज टाकला की त्याला उद्याची उद्या गाडी धरणार म्हणजे धरणार, म्हणून आम्ही त्याच्या आणि बाबा आत्ता असताना बाबा तर त्याला भरपूर आनंद झाला असता, सैराट एवढा पळतो तर.
विष्णू शेटने तुमची काही शर्यत वगैरे झाली का कशी काय?
नाही, आमची झाली पण नाही ना, कधी होणार पण नाही, त्यांच्याशी आमची गाडी कधीच होणार नाही.
तुम्ही आता मगाशी म्हणले की बाबा खेळ कोणी करू शकत नाही. बाबामध्ये जी डेअरिंग होती ती आता कोणामध्ये दिसते का?
नाही नाही, बाबामध्ये जी डेअरिंग होती ना ती कोणामध्येच नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये. का तर बाबा वन मॅन शोमध्ये खेळायचा, म्हणजे असा कोणाला घाबरत नसं बाबा.
हां.
हार तर हार, पण गाडी खेळायची म्हणजे खेळायची.
संयमी बालक पण होते, संयम बालकाचे आणि म्हणजे कधी चिडचिडपणा नसे करत. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
बाबाबद्दल बोलू तेवढं कमी. बाबाचं कसं माहिती आहे, बाबाच्या डोक्यात आला ना की याची गाडी धरायची, मग तो किती पण मोठा बैल असू दे, ती गाडी भले पराभूत होणार पण गाडी 100% त्याची धरणार म्हणजे धरणार.
आज त्यांचा सर्जा 16 ते 17 वर्ष झाली, अजूनपर्यंत बाबाच्या नावासाठी पळतो. काय सांगाल त्याबद्दल?
सर्जा म्हणजे सर्जाला मी एकदा बार्डीला बघितलेला पळताना, तेव्हापासून म्हणजे सर्जा मला आवडतं बैल, का स्पीडच आहे, तो पण गाडी बघून पळतं. पण आता वय एवढी झाली तरी तेवढा चांगला पळतो तो, मस्त पळतो सर्जा.
तर तो बैल देखील 6 महिने बसून असतो, पावसाळ्यामध्ये निघत नाही आणि सैराट पण 4-5 महिने बसूनच असतो, निघत नाही पावसाळ्यात.
म्हणून तर तो 17 वर्ष टिकून पळाले ना.
हां.
याचा फायदा काय आहे, आपल्याला जास्त बैल पळवायचा असेल तर बैलाला आरामाची गरज आहे.
दादा, बैल आदतमध्ये जास्त पळवला किंवा चौसेमध्ये जास्त पळवला तर नंतर बैलाला त्रास होतो का?
बैलाला 100% त्रास होता. आपल्याला वाटतं आदतमध्ये बैल पळाला का पळवत जातो का, तर आता मी अनुभव घेतलेला आहे. माझा सर्जा म्हणून एक बैल होता, आदतमध्ये जाम म्हणजे भरपूर पळायचा, तर मी त्याला पळवत राहिलो, नंतर बैल दुसऱ्यामध्ये लगे कमी आला.
हां.
मग त्याच्यामुळं कसं आहे, आदतमध्ये बैल कमसे कम 10 दिवसाच्या गॅपवर तरी निघायला पाहिजे.
9 नोव्हेंबर एक चांगला मैदान पडले फॉर्च्युनरचा, तिथे काही सैराटचं नियोजन आहे का?
आता आम्ही केलेलं आहे, बघू आता बरेच जण भरपूर जणांना फोन केलेला आहे. का तर आपला बैल 3 फेऱ्या जास्त पळत नाही, त्याच्यामुळं लोक बैल द्यायला मागत नाही. पण आम्हाला आमच्या बैलावर भरपूर विश्वास आहे, कारण समोर गाडी असली तर गाडी पास होऊन देणारच नाही. आता आम्ही 4-5 जणांना केलेलं आहे फोन, आता त्यांचा काय रिप्लाय तर बघू. जर चांगला पायरा झाला तर 100% आम्ही फॉर्च्युनरच्या मैदानाला पळणार आहे.
दादा, तुम्हाला तीन फेऱ्यामध्ये पळायची इच्छा असते, पण सैराट तीन फेऱ्यामध्ये असं पळत नाही, त्याच्यामुळे पहिल्याला अडचण येतात का?
100% अडचणी येतात. का तर आपल्याला म्हणजे मेन गोष्ट म्हणजे 3 फेऱ्या आवडतच नाही, आपल्याला बिंजोरचाच खेळ आवडतं. आणि मुंबईमध्ये ती म्हणाय ना, मुंबईमध्ये पळायला हे दम लागतं, त्याच्यामुळं आम्हाला मुंबईमध्ये पळायला जाम आवडतं.
तर मुंबईचा खेळ एक शिस्तीचा खेळ आणि एक प्रेमाचा खेळ आहे. आता जरी हारजीत झाली तरी एकमेकांचे संबंध ठेवून शर्ती करतात. काय सांगाल?
आम्ही तर कोणाशीच कधी असा वादावादचा काय करत नाही. आणि आत्ताच आपले बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष संदीप भाई माली आणि दादानी जिथपासून अध्यक्षपद आहे तिथपासून स्ट्रीक भरपूर झालेला आहे. परत आवी शेठ झाला, परत विकास भाऊ खानावकर हे आहे, तिथपासून भरपूर स्ट्रीक झालेले आहे. का तर तिथपासून आता पहिले एवढी भांडणं व्हायची, आता गाडी झाली का लगेच एकमेकाच्या गाडीवर फोटो पण काढतात.
म्हणजे आपली संघटना एकजूट झाली सगळ्यांची, त्यामुळे खूप जणांचा फायदा झाला. काय सांगाल त्याबद्दल?
हो, फायदा झाला, पण त्याच्यामध्ये जास्त करून म्हणजे संदीप भाई माली, आविदादा पवार आणि विकास शेठ खानावकर यांचा जास्त मोलाचा सहकार्य असतं. का तर त्यांनीच एवढी मेहनत घेतलेली आहे. जास्त करून विकास शेठची मेहनत जास्त असतं. विकास
आपण बघतो ना, डिसिजन पेंडिंग वगैरे असले की विकत दादा लगेच डिसिजन देऊन टाकतो. काय सांगाल?
ते मी तुम्हाला ते सांगतो ना, त्यांची गाडी 3 बैल आहेत, पण त्यांना एक पण गाडी बघायला भेटत नसेल. पण ते सर्व कसं आहे, काय वादावाद नको व्हायला, त्याच्यामुळे ते तिथं असतात.
हां. दादा आले आता बैलगाडी क्षेत्र खूप चांगल्या वळणावर आले आपल्या मुंबईचा, काय सांगाल त्याबद्दल?
आता अजून चांगला येईल का तर अजून मीटिंग झाली नाही संघटनेची. संघटनेची मीटिंग झाली तर अजून नियम चेंज होतील आणि आस्ते आस्ते अजून चांगला होईल.
दादा अजून सुरुवात पण झाली बिनजोडबारी क्षेत्राला, तर आतापासून गुलाल चालू आहे सैराटचे. एखाद्या वेळेला आपला गुलाल पडतो पण ती हार पचवायची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. काय सांगाल त्याबद्दल?
आमच्याकडे 100% हारपाचवाची ताकद आहे. आम्ही कधीच बैलावर तुम्हाला सांगतो ना का आमच्या बैलामुळे अजूनपर्यंत आम्ही गाडी हरलो नाही. का तर सर्व चुकी आहेत ते आमच्या चुकीमुळेच गाडी हरलेली आहे. का तर बैल स्वतःहून कधीच हरत नाही.
दादा आपण बघतो सैराट ओव्हरटेक करतो, पण शॉर्ट मैदान असला तर तिथे कसं काय नियोजन असतं सैराटचं?
सैराटला शॉर्ट मैदान असो काय असो, समोर गाडी असली की तिला ओव्हरटेक करणारच तो.
हां.
शॉर्ट असो का काय असो, त्याला शॉर्ट मैदानाची न्यायची काही गरज नाही, त्याला गाडीची गरज असते. म्हणून आम्ही त्याच्यामुळं फेरा पण आता भरपूर जणांना फोन येतात का फेऱ्याला दे, फेऱ्याला द्यायचा नाही द्यायचं, कारण काय होतं, बैलाला समोर गाडी नसली का बैल प्रेस करतं.
हां, म्हणजे व्यवस्थित पलत नाही.
हा, व्यवस्थित पळत नाही.
मग फेरा वगैरे जास्त काढतच नाही का तुम्ही?
फेरा फक्त हे सीझनला एकच फेरा काढले आणि आम्ही गाडी केली.
खूप खूप शुभेच्छा आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
आणि आमच्याकडनं पण तुमच्या चॅनलला सैराट ग्रुप घेसर यांच्याकडनं चॅनलला तुमच्या भरपूर सारे शुभेच्छा.